तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काजल चाललं इथं मेथीची भाजी निसणं. आम्ही संध्याकाळी जरा बाहेर गेलो होतो आणि तसंच येताना मस्त मेथीची भाजी घेऊन आलो.
हा, येताना मस्त भाजी घेतली.
आणि काजल का अशी बसली असेल त्या अंगावर घेऊन, तर थंडी वाजते तिला. हो, गाडीवर गेलो होतो जरा बाहेर.
बाहेरून आलं ना त्या हवेमध्ये, त्यामुळे बघा मेथीची भाजी किती फ्रेश आहे,
हम्म.
मस्त दिसली फ्रेश फ्रेश. मग यांनी घेतली, म्हटले आज मेथी बनव. अर्धी निसून झाली बघा माझी, अर्धी बाकी.
हम्म. मग कशा आहात तुम्ही सर्वजण? दोन दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही आम्ही,
हा, आणि हे टाकलं होतं की तुम्ही ते रील्स टाकले होते.
रील्स टाकतो आम्ही तसं पण. तर आता काजलचं चाललं आहे आता स्वयंपाक.
संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, काही साधं बनवणार आहे, चपाती बनवणार आहे, भात बनवणार आहे, थोडासा भात लावते आणि मग काय भाजी बस.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. एकच घेतली ती, एकच जोडी आणलेली, कारण दोन आणल्या तर काय होतं म्हणजे एकच आपले बनवता येते, ती पण पडून राहते तशीच. दोघांना जास्त होते मग दोन जोड्या मग, है ना.
सकाळी ही मोठी पण होती ना गड्डी, मग त्यामुळे
आणि हां, मेथीची भाजी अशी आता ताजी ताजीच भेटते कुठं, त्यामुळं आपण आणून ठेवत नाही.
एकदम फ्रेश आहे.
हम्म.
आज तर चांगली भेटली भाजी. मला लय आवडते मेथीची भाजी, लय आवडते मेथी, आवडते शेपू आवडते, पालक नाही आवडत.
हम्म. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, आपण मागे घराचा व्हिडिओ सोडला होता, टाकला होता याच्यावरती, पण तो नंतर डिलीट केला मी, है ना.
हम्म.
आणि आणि काजलचं असं चाललं आहे आता की बाबा घराचं राहू द्या, पुढं जेव्हा बांधता येईल तेव्हा बांधता येईल, अगोदर आपण थोडंफार तरी बांधू तिथं, इथं भाड्यात भाड्याच्या घरामध्ये आपण राहण्यापेक्षा. पण म्हटलं काजलला जरा तुझं पण होऊ दे जरा, हॉस्पिटलचं पूर्ण आपलं काम होऊ देस पूर्ण, है ना.
हम्म.
त्यानंतर मग पाच सहा महिने सात आठ महिने तरी जाऊ दे.
एवढे वैताग आला.
हो, त्यानंतर मग आपण आपलं बघू, तुला अर्जंटमध्ये बांधकाम करायचं असेल तर, राहायचं असेल तर.
किती झालं तर आपल्या जागेत वेगळंच पडतं ना राहणं.
ते तर आहे आपल्या जागेत क पडतं आहे इथं, भाड्याचं नको वाटतं जागा पण.
भाड्याच्या घरात नको वाटायला.
आणि जागा पण तशी आपली अडीच गुंठ्याची जागा आहे. आणि हां आणि हां का झाली,
घाई का झाली आहे माहिती आहे का? घाई का झाली आहे, तिथलं नेचर एवढं भारी आहे ना, विचारू नका, त्याच्यामुळे घाई झाली.
आणि तिथं दोन तीन घरं पण बांधलेत, त्यामुळं पण तिला गडबड झाली तिथं. पण ते बाकीच्यांनी बांधलेत घरं, पण आपलं जरा अडकलं आहे जरा थोडं काम, है ना.
हां, दवाखान्यामुळं, नाही तर मग आतापर्यंत काहीतरी केलं असतं.
जाऊन राहिलो असतो, पत्र्याचा का टोकला असतो तिथे डायरेक्ट ना, पत्रे टोकले असते तिथे जाऊन राहिलो असतो.
मला भारी वाटतं माहिती आहे का, तिथं मस्त वाटतं एकदम.
हां, पत्र्याचं जरी तिथं आपण रुमा काढल्या ना, दोन तीन रुमा जरी काढल्या पत्र्याच्या, तरी तिथं राहिलं ना तर मस्त नेचरमध्ये भारी वाटत कंपाऊंड मारून. पण आपल्याला तसं नाही करायचं. काजल म्हणते तर अगोदर मी थोडं फार्म हाऊस टाईप करणार त्याला, मस्त लुक देणार त्याला, छान बनवायचं आपल्याला. बांधायचं तर चांगलंच बांधायचं, उगाच जाऊन आणि खोरड्यावानी करायचं नाही त्याला. हां, अडीच गुंठ्याचा प्लॉट आहे तर त्याला बांधायचं म्हणजे चांगलंच करायचं. आणि मस्त कंपाऊंड वगैरे पण टाकू त्याला, वॉल कंपाऊंड करणार.
कंपाऊंडची तर गरज आहे.
बाकी मग राहिलेल्या जागेमध्ये आपण मस्त झाडं वगैरे आणि
झाडं जास्त लावणार मी, लय मोठं लावणार आहे. भाजीपाला पण फ्रेश फ्रेश उगवणार.
भाजीपाला बी, फळाची पण झाडं लावू आपण बरेच. आणि मागं मी प्लॅन काढला होता, मला पा प्लॅनला तुम्हाला दाखवलं नव्हतं वाटतं मी, का दाखवलं होतं काय माहिती.
नव्हतं दाखवलं, सांगितलं होतं, दाखवलं.
वाटलं तर मी तुम्हाला आता दाखवू दाखवेल याच्यावरती क्लिअरली. आणि तो प्लॅन म्हणजे मला काढायला माहिती आहे साडेतीन हजार रुपये खर्च आला होता इंजिनियरकडून, आणि तोच मला ठेवायचा होता. पण आता काजल म्हणते नको एवढं मोठं कसं काय करायचं आपल्याला, आणि त्याला वेळ पण लागणार ना बांधकामाला, पण वर्ष तरी निघून जाईल त्यानंतर बांधकामाला घेतल्यावर. कारण जाणं बघणं आपलंच आपलं दोघालाच बघणं आहे, है ना.
हम्म ते पण आहे ना, एवढं मोठ्या घरात तिघं जण कसं वाटत.
काजल म्हणली जरा आपल्या दोघापुरतं जरा चांगलंच बांधू थोडंच,
बाहेर जास्त मोकळी जागा सोडायची नाही.
आणि मोकळी जागा बाहेर सोडा चांगली. आणि
झाडं वगैरे मस्त लावणार.
आणि नंतर मग मी आता काय प्लॅन वगैरे द्यायला कोणाला घेणार नाही, आता देणार नाही काय मी जे काय हां मी आता मी आजच प्लॅन सांगणार.
ऑलरेडी रेडी आहे सगळं आपलं. पण इंजिनियरकडून काढलं मग आयडिया अजून आली ना, कसं चेंज करायचं काय थोडंफार आपण.
पूर्वेला कसं दरवाजा काढायचा कसं नाही
हां, थोडंसं कन्फ्यूज होतो पण नंतर क्लिअर झालेलं.
पूर्वे, आणि बाकी देवघर वगैरे किचन कोणत्या साईडला घ्यायचं ते कळलं है ना.
हम्म.
बाकी मग आपल्याला बांधकाम कितीमध्ये करायचं असेल तर आपल्याला जागा किती घ्यावं लागते ते पण कळलं ना, किती बाय कितीचं. तर बघू येणाऱ्या म्हणजे एक एका वर्षामध्ये आम्ही बघू, एक दीड वर्षामध्ये का आपण तुला रिले तुला आराम तर द्यावा लागेल ना, रिलॅक्स.
एवढा नाही टाइम, एवढा नाही घेणार टाइम.
लगेच कुठं जाते तिकडं धावपळ करत.
काय नाही होत धावपळ, राहायचं ते कसं बी राहतं माणूस.
ते तर आहे, कोणी कसं पण राहतं, पण आता कसं आहे नको ज्याला काही हे नसेल त्या काय म्हणतात त्याला मार्ग नसेल तो राहणारच तिथं, पण आपल्याला तर आहे ना, आपण राहू शकतो.
मग हम्म. मला जाणं आहे तिथं लय भारी वाटते गेलं की.
काजलला लय धाव हे झाली, गडबड झालेली.
अरे तिथं कसलं भारी आहे नेचर वगैरे मस्त आहे एकदम. गेलं का असं पायच हालत नाही तिथून, असं वाटतं तिथंच थांबून जावं.
<laughs>
म्हणून घाई झाली, बाकी काही नाही.
आणि मला माझ्या माइंडमध्ये नंतर मग दुसरा प्लॅन आलेला आहे फार्म हाऊसचा. तर फार्म हाऊस आपण कशा कोणत्या याच्यामध्ये आपण जरा तुम्हाला वाटलं तर स्क्रीनवर पण दाख दाखवेल मी माझ्या माइंडमध्ये कसं आहे तर कशा प्रकारे आपल्याला बांधायचं आहे तिथं. होय, स्वामींच्या कृपेनं आपलं लवकरच होईल घर.
हम्म.
मग अजून
जागा झाली तेच लय मोठं आहे बाबा. एवढ्या लवकर झाली ते काय.
जागा झाली अडीच गुंठ्याचा प्लॉट ते पण.
हम्म.
माझे
कामाची सोय बी आहे बऱ्यापैकी, टेन्शन नाही काय.
पहिले अगोदर असं वाटायचं सिंगल रूमचं पण जरी असेल तर लय झालं आपल्याला राहण्यासाठी.
अं, ते पहिलं तर मी विचार करायचे नाही का, हम्म, पहिलं प ते पुण्यामध्ये बघ चालू होते डायरेक्ट फ्लॅटमध्ये. ते काहीतरी हम्म, ऐकलं होतं माझी फ्रेंडची आई बोललेली पन्नास हजार रुपये भरून आपल्याला राहता येतं म्हणून, बाकी सगळं हप्त्यावरती. तर तो विचार करत होते.
मग ते ते लंब जात होतं ना, ते फ्लॅट घेतलेलं नाही परवडत.
हां, नाही परवडत ते.
आपलं जागा घेऊन बांधलेलं ते कधी पण चांगलं आहे.
खाली एकदम मोकळं होऊन जातं लगे. कसं बांधता येतं ना नंतर आपल्याला. फुलं पण ह्याच्यात.
तर काजल तुला पटलं आहे का ते घराचं फार्म हाऊसचं तुला म्हटलं मी असं बांधू आपण, नाही ना परवडेल ना?
काय? हां, बांधू, परवडल.
स्लॅबचं केल्यापेक्षा आपलं मग कमी याच्यामध्ये आपण लवकर तुला करायचं म्हणल्यावर बांधकाम आहे ना, ते पण लवकर पण होऊन जाईल.
लवकर पाय उगं काय इथं करता उगं भाड्याच्या घरात लोकांच्या दारात. आपलं आपलं परवडतं कसं पण, भले छोटं का असेना पण हक्काचं राहतं, कोण बोलत नाही, आपल्या मर्जीचे मालक राहतो.
ते पण आहे.
बरोबर की नाही?
बरोबर.
पाण्याचं बिण्याचं आपलं मर्जीनं जेवढं वापरायचं तेवढं वापरा, काय टेन्शन नाही, कसं बी राहावा. पुण्यामध्ये राहणाऱ्या माणसाला समजतं भाड्याचं घरात राहणं काय असतं.
<laughs> पुण्यात अवघड आहे.
<laughs> पुण्यामध्ये लय खतरनाक काम आहे.
पुण्यात म्हणलं ना राहणं म्हणजे खूप मोठे हे.
स्ट्रगल आहे स्ट्रगल.
बा गावाकडच्याला वाटतं की ह्या पुण्यात म्हणजे आपण राहतोय करतोय, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे.
एक एक दोन महिनेच फक्त रेंटने राहावं, लय बेकार हालत लय.
हां, रेंटनी आणि काम करून काम करून बरं आपलं बाहेर
काम करून काम करून इथं पगार किती देत आहे कंपनीतला? बारा बारा हजाराशिवाय पगार नसते, बाराच्या वर तर नसतेच नसते.
स्टार्टिंगला ज्यांनी तग धरून इथं राहिला आहे त्याचाच फायदा आहे चार पाच वर्ष असं.
दहा हजार.
पण त्यांनी पण केलं तर बरं, नाही केलं ना आणि जर एक दोन वर्षातच डगमगला तर मग तो गेला, मग गावालाच पळतो मग तो पाच सहा महिन्यामध्येच का.
हम्म. केलं तर होतंय. एक दोन वर्ष पण लागत नाही.
हां, पाच सहा महिन्यामध्येच गावाला गावाची वाट धरतात काही काही.
पाच सहा महिने पण नाही, दोन तीन महिन्यातच हा.
पण जो थांबला, त्याने सेविंग केली, तो हे केलं ना मग होतं, चांगले दिवस येतात.
होते. हम्म.
तर
नशिबाने होते, नाहीतर अं, कधी विचार बी केला नव्हता एवढी जागा होईल आपली या लोकेशनला.
<laughs> अडीच गुंठे अडीच गुंठे जागाच प्लॉट आपला.
पहिलं एका एकाच गुंठ्याच्या ह्याने गेलतो, पण कसं होतं, चांगली होती जागा. मग हे म्हटले जाऊ दे आपण घेऊन टाकू म्हणून, नाहीतर आतापर्यंत बांधकाम झालं असतं आमचं, एक गुंठा घेतला असतं.
म्हणलं नंतर बघू आपण.
जागेला भाव येतात, वायाला जातात.
जागाला भाव येतात म्हणलं आपल्याला जर वाटलंच रिसेल करून टाकायचा प्लॉट आपला, विकायचा आपल्याला.
माझे माझ्या मागे
तर विकून आपण दुसरीकडं पण करू शकतो ना आपण जागा, पैसे आले तर.
दुसरीकडं पैसे आले तर इच्छा आहे माझी गावाकडे परत.
पण पण आता ते जागा विकायचीच इच्छा नाही, कारण जागा एवढी भारी भेटलेली आहे ना, लोकेशन पण एवढं जबर आहे आणि रोड रोडच्या थोडं जवळच आहे, जास्त पण मध्ये पण नाही.
हम्म. नशिबाने माणसं पण चांगली आहे आजूबाजूला
तीस चाळीस तीस चाळीस सेकंदावरतीच रस्ता लागतो डायरेक्ट रोड.
बऱ्यापैकी. हम्म.
आणि मग
करू हळूहळू, होईल तसं, सुरू करायचंय.
काजलला का हुरहुर लागली तिकडे जायची का, तिथं घरं वगैरे तिथं व्हायला लागलेत ना, लोकं जायला लागलेत राहायला आता, कारण की सगळे अख्खे प्लॉट गेलेले तिथले, त्यामुळं आता हां
तिथं गेलं गेले कसं तरी वाटतं, म्हणजे असं वाटतं ना जाऊ ना तिथं काय तर करून राहावं. हो ना, कधी कधी तर मनात विचार येतो कंटेनर नेऊन टाकावा तिथं, तिथं राहावं.
हां
<laughs>
करतात काय काही लोक.
कंटेनर
कंटेनरमध्ये पूर्ण सुविधा असतात, एक हॉल, किचन आणि बेडरूम करतात.
युट्यूबला बघते ना मी ते कंटेनरचे व्हिडिओ, असं वाटतं तिथे एखादा कंटेनर नेऊन टाकावा, जेव्हा बोर होईन तेव्हा जायचं मस्त तिथं नाही का, असं कॅम्पिंग टाईप राहून यायचं.
बऱ्याच मी विचार केला कसा असणार आपलं घर, आणि मी फार्म फार्म हाऊसचं जास्त माझ्या डोक्यात बसलं.
<laughs>
नंतर छान दिसल, लोकेशनला पण सूट होईल आणि घर पण मस्त वाटेल.
हा फार्म हाऊस. आणि नंतर जर मग आले आपल्याकडं, माझं म्हणजे चाललं होतं गावाकडं, पण काय झालं नाही पॉसिबल, पण बघू भविष्यामध्ये, इच्छा तर लय आहे गावाकडे जायची, होईल ती पण पूर्ण,
आणि हां गावाकडं गावाकडं मग घेऊ, त्यानंतर मग
घेणार पण शब्द आहे बाबा आपला.
त्याच्यावरतीच घर बांधणार तिकडं पण गा. आणि पुण्यातला आपला राहू द्यायचा, एवढं फार्म हाऊसच ठेवायचा तो
माझी इच्छा आहे, छोटं गाव आहे ना, हा कसं का सांगते, छोटं प्लॉट तरी चालेल, तरी घेणार पण मी तिकडं.
गावाला. कारण गावाला गेलो ना आपण तर आपल्या आपल्या जागेत आपण राहून आणि कोणाच्या दारात नको, कोणी म्हणलं नाही पाहिजे आमच्या दारात आलं आहे.
कसं आहे, आपण कधी गेलो तर आपल्या आपल्याला राहू शकतो. हम्म.
हां बरोबर आहे.
ते पण आहे, खाल्ल्याला बी काढते लोक आजकाल, त्यामुळं आपलं आपल्याला.
आपण आपलं
दोन हजार पंचवीस मध्ये लय अनुभव घेतले खतरनाक वाले, काय सांगू.
बरं आहे आपलं, है ना.
हम्म.
तर बघू आता आधी पुण्यातलं तर उदे, नंतर गावातलं बघ.
होणार की आता काय नसतं ना, रिकामा असतं ना, हंड्रेड पर्सेंट आतापर्यंत गेलो असतो आपण, रिकामा असतो तर.
तर हां ते तर आहे,
मग हे अडकलो ना मग तर काय होईल पण,
पण हे पण लाखमोलाची गोष्ट आपली येते,
त्याच्यामुळे तर थांबलोय.
लाखमोलाचं आहे आपलं.
कसं आहे, इथं हॉस्पिटल चांगले आहे, तो ओळखीचे आहेत थोडेफार लोक, त्यामुळं थांबलो इथं. आणि तिकडं काय,
ही पण एक लाखमोलाची प्रॉपर्टीच आहे म्हणा आपली. मग.
हां म्हणून तर थांबलो ना.
ते तर होणारच आहे, ते तर होतच राहील घरदार सगळं.
त्या टेन्शन. हम्म.
मग बघत राहा व्हिडिओ. काजलचं चाललं आहे.
चाललंय आता माझं भाजी झालंय लसूण.
तोच विचार चालू होता आमचा कसं की कसा असेल आमचा फार्म हाऊस.
ते तर नेहमी मनात येतं, काय सांगू, ज्याची जागा असेल ना त्या प्रत्येकाच्या मनात येत असेल.
हां, आणि मग मी जसं विचार केला ना फार्म हाऊसचा जो याच्यामध्ये, आणि एक दोन रील बघितल्या म्हणजे असे डोळ्यासमोर आले आपल्या याच्यावरती, ते सारखं तेच येतं आहे. यूट्यूबला जरी गेलं ना काही बघायचं म्हटलं ना दुसरं, तर सारखं ते नजरेसमोरच येणार.
<laughs> हा.
आपण जे मनात धरतो, आपण विचार करतो परत हां.
अजून मग अजून मग ते मनामध्ये हुलहुल लागते, कसं होईल कसं होईल.
आणि याच्यावरती पण व्हिडिओ बघत राहिलं की सारखं तेच घरासारखे आणि आपले फार्म हाऊस आणि ते येत राहणार कंटिन्यू, भारी भारी घरं मस्त बांधलेले.
हा ना.
आणि आपलं मग मनालाही लागते की बाबा कधी होणार.
मग अजून हे मला सांगते, मग अजून मला एक्साइटमेंट वाढते, मग जायचं जायचं असं होतं.
हां,
मग असं वाटतं.
तिला तर आहेच बरोबर, पण मला पण वाटतं की हां
मग मी काय करते, जायचं म्हणलं ह्याला म्हणत असं चल ना एकदा जागेवर घेऊन चला, मला बघायचं तिथं. पण आता सगळं तिकडं काय गवत गवत झालं असं पावसामुळे जागे तर करतात ते साफ, तर काही टेन्शन नाही, लक्ष आहे तिथं लोकांचं, तेवढं चांगलं आहे.
हां
बाकी आता पावसामुळे होणारच थोडंफार घाण आहे की नाही.
मग
काय नाही, चालू आहे आपलं काम. थोडंसं बनवावं म्हटलं पटकन, हे स्वयंपाक करून घ्यावा. आज काही सॉ शॉर्टकट भाजी बनवणार आहे, मिक्सरमधून काढून घेणार आहे शेंगदाणे वगैरे.
चला मग बघत राहा व्हिडिओ असेच थोडं दाखवतो मी काजलचं काय स्वयंपाक चालला आहे तर.
रस्सा भाजी. आजचा आमचा संध्याकाळचा रुटीन शेअर करतो तुमच्यासोबत. व्हिडिओ बनवले नव्हते, दोन दिवस झालं.
गरम व्हायला लागलं रे बाबा. आपण येऊन बसलो तसंच दरवाजा लावला. हां,
दरवाजा लावला, येऊन बसलो. ह्यांना म्हटलं दोन दिवस झालं व्हिडिओ नाही काय नाही, आज अपडेट देऊ म्हटलं. म्हणून मेथीची भाजी मिक्सर.
चला मग मी मला शर्ट जॅकेट काढतो जरा.
हम्म तोपर्यंत मी लसूण सोलून घेते, मिरची कापते, फोडणी मारायची भाजी.
चला मी याला आवरू लागतो जरा, जरा मदत करू लागतो मॅडमला. तवा कुठं तवा कुठं फास्ट काम होतं आहे, नाहीतर मग
मग आता झालं माझं लसूण सोलून. कुठे लसूण सोलला, मेथीची भाजी सोलले, झालं की. आता काय फक्त फोडणी द्यायची आणि चार चपात्या टाकायच्या. किती लागते दोघं. कामाचं नसते टेन्शन मला काही असते की मदत करते तर. मदत केली तर मग विचारू नका, एक दीड घंट्याचं काम अर्ध्या तासात उरकून जातं सगळं.
चला मग बघत राहा व्हिडिओ.
बघत राहा व्हिडिओ.
तर आवरलं काजल?
आवडते ना
वैतागली काजल आता
<laughs>
भांडे घासून. वा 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 वा.
हां जाईल.
घासले परत संध्याकाळ सकाळच्यासाठी पडतोय लोड. मग स्वयंपाकाच्या वेळेस सगळंच घासायचं.
तर काजलचा झालाय स्वयंपाक.
जेवायचं.
स्वयंपाक आता करताना तर काय मी घेतला नाही, कारण मदत करत होतो तिला. व्हिडिओ काय बनवला नाही.
हा हा
बघ तर मेथीची भाजी बनवली, आता आपला भात आणि चपाती. अशा प्रकारे काजलचा स्वयंपाक रेडी झालेला आहे.
नाही झालं अजून, पापड राहिले भाजायचे तुम्हाला.
नाही पापड राहिले. तर मला लागलेली भूक.
झालं ना, एवढं कुकर राहिला, भांडे झाले, बेसिंग धुतलं का मग लगेच जेवायला घेतलं. गॅस बंद करा, भाजी शिजली आहे.
भाजी शिजली होती ना,
आवाज चालू आहे.
बुरका येतो या कॅमेरा.
हो ना.
चला जाऊ दे, घ्या समजून जरा. मग
नाही नाही, मला आलाय वैताग आणि कंटाळा पण लय आलाय आता. असं वाटतंय ना झोपावं झोप. बाहेरून आलं तसं कामच लागलं.
ते राहू दे, तेवढं ठेवून दे, बाकी नंतर नंतर साफ कर. जेवण झालं साफ कर किचन.
नाही नाही, साफ करून घेते परत ते साबणाने वाळून जाते.
हां भूक लागली तुला, काय सांगतो भूक लागली म्हणून.
पाच मिनिटं झालं, एवढा वेळ थांबली.
पाच मिनिटात जेवण होतं माझं.
माझा गॅस गॅसला धडकली जाळी डायरेक्ट.
गॅसला काय होत नाही, जाळीला काय होत नाही.
नाही होत, पण आवाज होतो ना, तुम्हाला परत वाटायचं मी मुद्दाम केलं, परत असे रागाने बघा माझ्याकडं.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला आणि आमचा प्लॅन कसा वाटला तर नक्की सांगा. आणि बघू, आम्हाला उत्सुकता आहे आमच्या घराची, लवकरच आमचं घर कधी होईल है ना.
कधी होईल, ज्याची जागा आहे ना त्याचा प्रत्येक जण विचार करत असतो.
आणि ज्याची जागा नाही ते जागेचा विचार करतो.
हा, आपली नव्हती, आपण डायरेक्ट पैसे नव्हतं फ्लॅट घ्यायचा विचार करायचो.
विचार कराय
कसं होईल.
प्रत्येक मिडल क्लास फॅमिलीचं स्वप्नच असते आपलं घर व्हावं म्हणून, है ना रे?
मिडल क्लास असो नाही तर कोणी असो, सगळ्यांचंच असते.
हां
मी जेव्हा काम करायचं तेव्हा सांग असं वाटायचं होईल का नाही, होईल का नाही, आणि झालं तर कधी होईल, किती वाट बघायला लागते. सगळ्यांचं आवडीचं काम भांडे घासून झाल्यावर बेसिंग धुवायचं.
बेसिंग धुवायचं.
हो ना, शांती.
शांती मिळते. झालं बघा माझं आवरून आता.
तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमचं काय काय अजून विचार असतील प्लॅन आपल्या घराविषयी तर नक्कीच शेअर करा आम्हाला आणि सांगा, कारण आमच्यासाठी आमच्यासाठी सर्वच नवीन आहे, प्रत्येक गोष्ट नवीन आहे आमच्यासाठी.
हम्म. म्हणजे आम्हाला आयडिया येईल चांगल्या चांगल्या. लवकर होतंय सगळं, नशिबान लवकर होतंय.
हां हां
पण दोघंच आहेत, प्लॅन करायचं थोडं अवघड जातं, समजून घ्या.
लवकर नाही, उशिरा होतो, लवकर येते.
प्लॅन करायचं थोडं अवघड जातं, समजून घ्या.
तर बघत राहा आमचे व्हिडिओ असेच आणि छान छान कमेंट करा, आहे की नाही काजल?
युट्यूबवर आपले किती सबस्क्रायबर झाले सांगा की सगळ्यांना.
सबस्क्रायबर बावीस के झालेत ना,
हा
बावीस पाचशे झालेत.
हा
तर सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून खूप खूप धन्यवाद, है ना रे?
हो. आणि जे न्यू न्यू बघताय त्यांनी पण सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, छान छान व्हिडिओ येतील.
आणि जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांचं खूप खूप आपलं मनापासून धन्यवाद आणि स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती, जे की आपल्या आमचे व्हिडिओ बघतात, कमेंट पण मस्त यायला लागलेत.
कमेंट्स पण खूप छान करतात सगळेजण.
तर असा आमचा घराचा प्लॅन आमचं जरा थोडंसं चेंज केलं आहे आम्ही. पहिला जुना प्लॅन आहे तसंच आहे, बघू त्या प्लॅनबद्दल जरा तो प्लॅन ठेवायचा ठरलं तर तो ठेवू, नाहीतर मग आमच्या मनानंच आम्ही फार्म हाऊस टाईप करणार आहे. काजल आहे ना फार्म हाऊस टाईप? तर अशा प्रकारे काजलचा स्वयंपाक पण झालेला आहे आणि काम पण आवरून झाले. आता आम्ही जेवण वगैरे करतो.
हा, मेन भांडे असतात, भांडे झालं ना सगळं किचन साफ होतं, आहे की नाही?
हां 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 तर
यांनी पण माझी मदत केली आल्यावर आवरायला पटापटा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हम्म चॅनल नवीन असाल, जे पण न्यू सबस्क्रायबर आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा.
या इकडं.
जुने सबस्क्रायबर असे पण आपले मस्त लाईक करतात, कमेंट करतात, त्यांचे पण मनापासून धन्यवाद.
हम्म.
घेऊ जेवायला
हम्म, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
का? जेवायला वाढते ना.
तुला वेळ लागतोय ना, किती वेळ झाला आहे तर?
झालं झालं, जास्त आता पहिल्यासारखं पळपळ नाही होत मला, पटकन काम आवरायला.
मी पण घेऊ लागतो मग काय आता. यो
कशाला कुटाने करता हो तुम्ही, शांत बसा जरा.
गरम होतं ना ते,
बसा, मी आले. आता घेते.
हात धुवायचा आहे मला.
डिश नको घेऊ ना, तुम्हाला तसंच वाढू ना.
हां, कोणती डिश?
भाजीला
नको.
पापड भाजायचे राहिले हो.
काय करायचं तुला? पापड भाजायचे का अजून? दोन मिनटं.
धरा हे ठेवा.
हां,
कुठे आहे पापड?
पापड भाजायचे
पापड डब्यामध्ये ठेवले हो.
घे ना मग तिथून.
शेंगदाणे भरायचे मला बरणीत परत झोपायच्या आधी.
लायटरच गायब करते इथनं.
लाईटच तिकडे.
मग
लिज्जत पापड मागच्या वेळेस खाल्ले होते.
इथे थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे, तो फोकस आम्ही पुढे लावला.
पापड मला लय आवडते.
लायटर कुठे?
तिथे एक मांडणी.
धर,
थांबा,
झाले बाजू.
भाजते एक झाला बाजून आताशी.
तर बघत राहा व्हिडिओ आमचे, आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तर नक्कीच सांगा. आणि हां
बघा आज किती पटापटा जमायले मला.
हां पहिले हात भाजायचे का?
पहिला चिमटा होता तरी हात भाजायची, आता सवय ला चपात्या भाजते ना त्यामुळे सवय लागली.
हां, तर मग करतो आता व्हिडिओ एंड मी इथंच. आता आम्ही आमचं जेवण करतो, तुम्ही पण जेवा आणि
हम्म. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हां, बाय बाय.